नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. सकाळ मीडियाचे मुंबई ब्युरो चीफ श्री Vinod Raut यांचा ज्येष्ठ संपादक महावीर जोंधळे यांच्या हस्ते विद्याधर गोखले स्मृती पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. मुंबई मराठी पत्रकार संघात हा कार्यक्रम सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी संपन्न झाला. नमस्कार, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पत्रकार दिनाचा सोहळा मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये संपन्न झाला. सकाळ वृत्तपत्राचे, एका प्रतिष्ठित दैनिकाचे मुंबई आवृत्तीचे मुख्य वार्ताहर Vinod Raut सर यांना आज मुंबई मराठी पत्रकार संघाचा पुरस्कार प्राप्त झाला. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधू. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज गोखले स्मृती पुरस्काराचा सन्मान आपल्याला प्राप्त झालेला आहे. नऊ पत्रकारांना आपण काय मार्गदर्शन कराल? पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर नेमके आपण आपल्या भावना?
महत्त्वाचं म्हणजे हा पुरस्कार मला लेखनासाठी मिळाला, त्याचा खूप आनंद आहे. अनेक वर्ष इलेक्ट्रॉनिक्समध्ये काम केल्यानंतर प्रिंटमध्ये येऊन आणि लिहून जे काही जे असं मोकळं झाल्यासारखं वाटतं किंवा जी अभिव्यक्ती आहे ती खूप लिखाणाद्वारे होते, त्यामुळे मला आनंद आहे. पहिल्यांदा लिखाणासाठी पुरस्कार आहे हा. आणि मी सर्वांना हे सांगू इच्छितो की बातमीदारी करताना चौफेर चौफेर पत्रकारिता करा, चौफेर बातमीदारी करा. एकही क्षेत्र म्हणजे एक बीट असेल त्या बीटपुरते मर्यादित राहू नका. सर्व गोष्टी करा ज्या तुम्हाला वाटतात. त्यामुळं तुमचं एकच बीट नसलं पाहिजे, तुमचं सर्वच बीट असायला पाहिजे. मार्गदर्शन करण्यालायक मी एवढा मोठा नाही आहे, फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की एका चौकटीत अटकून अडकून पडू नका, चौफेर पत्रकारिता करा. तुम्ही इथून न्यूयॉर्कपासनं जगाची पत्रकारिता करू शकता, फक्त तुमच्या बीटपुरतं मर्यादित राहू नका.
सर, गेल्या वर्षी युक्रेन आणि रशियाचं युद्ध झालं, त्या युद्धापासून आपली पत्रकारिता चालू आहे. त्याच्यानंतर इराणचं युद्ध असेल, वेगवेगळ्या विषयावरती तुम्ही आंतरराष्ट्रीय दर्जाचे सखोल लिखाण केले. हे लिखाण करताना नेमक्या भावना मनामध्ये काय असतात की जगामध्ये ज्यावेळेला आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरती लिखाण करतो त्यावेळेला परराष्ट्र जे दोन्ही देशांचे संबंध असतात ते संबंधांना उल्लंघन होत असताना पुढे तडा तर जाणार नाही याची भीती तर नसते?
आपल्याला ते कन्फ्लिक्ट जे होतात त्याची पार्श्वभूमी माहिती असली पाहिजे. म्हणजे तुम्हाला युक्रेनचं युद्ध असेल, पॅलेस्टाईनचं युद्ध असेल, सिरिया असेल, तर तुम्हाला तुमचा अभ्यास पक्का पाहिजे, तुम्हाला जगाचं मॅपिंग पक्का पाहिजे. जर तुम्हाला त्याची पार्श्वभूमी जर माहिती असेल तर तुम्हाला ते युद्ध का होतं आहे, त्याच्यापासून काय प्रॉब्लेम होईल हे कळतं. आता अनेकांना आजचा पत्रकार दिन आहे, पण अनेकांना माहिती नाही की पॅलेस्टाईन वॉरमध्ये जवळपास शंभरापेक्षा जास्त पत्रकारांचं हत्या झाली इस्रायलनं केली. त्याच्यातले बत्तीस जे पत्रकार होते जे खरंच चांगलं काम करत होते त्यांना तर टिपून मारलं. खूप भयंकर असतं हे सगळं. त्यामुळे आपल्याला चौफेर अभ्यास जर असला जगाचा तर हे सगळं आपण तुम्ही लिहू शकता. त्याच्यातले अनेक पदर आहे. म्हणजे आता पॅलेस्टाईनमध्ये जवळपास दुसऱ्या वर्षात युद्ध सुरू आहे. सत्तेचाळीस हजार लोक मारले गेले आहेत पॅलेस्टाईनमध्ये. त्याच्यामध्ये जवळपास तीस हजार लहान मुलं आणि महिला आहेत. खरं तर खूप म्हणजे हे युद्ध का संपत नाही? बरं, हे युद्ध संपत नाही, तेच लेबनॉनवर हल्ला झाला, तिकडे इराणवर हल्ला झाला. म्हणजे एक युद्धामध्ये मानवाची किती हानी होऊ शकते, कित्येक हजारो लोक मरू शकतात आणि त्याचा रिलेट आपल्याला करता आलं पाहिजे, त्यांचं दुःख आपल्याला मांडता आलं पाहिजे. मी एक पत्रकार म्हणून फक्त माझं दुःख एवढंच नाही की माझ्या मुंबईत काय होतं. मला असं वाटतं की जसं आपल्या महनीय प्रवक्त्यांनी सांगितलं होतं की जगात मानवतावाद म्हणजे पत्रकारितेने मानवतावाद जोपासला पाहिजे. त्यामुळे पॅलेस्टाईनमध्ये रक्त सांडव की युक्रेनमध्ये रक्त सांडव, तुम्हाला त्याचा भाग झाला पाहिजे आणि तुम्हाला त्याचे पदर उलगडता आले पाहिजे. कारण सध्या जग हे एकमेकांचे खूप कनेक्ट आहे, त्यामुळं त्याचा परिणाम आपल्यावर कुठेतरी होत असतो. त्याचा अभ्यास जर तुम्ही केला ते नीट मांडता आलं पाहिजे, म्हणजे लोकांना ते कळलं पाहिजे आणि लोकांना हे युद्ध का होतं आहे, याच्यात कुठला चांगला पक्ष आहे, कुठला वाईट पक्ष आहे, हे कळेपर्यंत एवढं सोपं आणि साधं तुम्ही लिहिता आलं पाहिजे. सुदैवाने मी जो काही अभ्यास केला त्यामुळे मला हे सगळं मांडता येतं आणि मला खूप बरं वाटतं की आपण हे सगळ्या गोष्टी मांडू शकतो एवढ्या सहज आणि सोप्या भाषेत.
सर, मुंबई मराठी पत्रकार संघाचे सदस्य नसतानाही तुम्ही पुरस्कार प्राप्त केला, हे नक्की तेवढं मोठं.
पहिले तर मला तुझी माफी मागायची आहे. तुझं हे होतं, मी माझ्या गडबडीत विसरलो. मी पत्रकार म्हणून किती मोठा असलो तरी ना ते कोणतरी मांडावं लागतं. आपले जे कात्रण असतात ना ते कोणतरी द्यावे लागतात. ते तू दिले, तू त्याचा पुढाकार घेतला, त्यामुळं तो पुरस्कार मग तुम्ही कितीही मोठे असाल, काय लिहित असाल, शेवटी आजकाल तुमचं तो फॉर्म तरी भरला पाहिजे ना, तो मराठीतून भरला. आणि ते तिथे मग मी विसरलो आणि मला असं वाटतं की मला छान वाटलं, म्हणजे हा पुरस्कार मला लेखनासाठी मिळाला आणि विविधांगी लेखनासाठी मिळाला आणि तोही अशा संपादकाच्या स्मृतीत मिळाला जो बाप माणूस होता, लेखक म्हणून, नाटककार म्हणून, गीतकार म्हणून.
ते खासदार पण होते दादरमधनं. एवढ्या वेगळ्या माणसाचा पुरस्कार मला मिळाला, माझ्यासारख्या माणसाला, त्याचा मला आनंद आहे. आणि त्या पुरस्कारपर्यंत पोहोचवणारा माझा मित्र मराठे आहे, पण मी विसरणार नाही.
अत्यंत मोठ्या मनाचा पत्रकार आहे, आपला मार्गदर्शक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पत्रकार ते पत्रकाराकडून त्या पद्धतीचं काम करून घेणारा एक कडक शिस्तीचा पत्रकार आहे. बाहेरून कडक असला तरी तो आतून फणसासारखा आहे. या आपल्या पत्रकार बॉसला Vinod Raut यांना आपण शुभेच्छा देतो आणि अशीच उत्तरोत्तर यशस्वी पादाक्रांत करोत अशी त्यांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. मुंबई येथून Dinesh Marathe, world Hindu press, Mumbai.